जातीपातीच्या या भिंती तोडून आता आपण बाबासाहेब समजून घेतलेच पाहिजे. अभिमानाने सर्वांनी बेंबीच्या देठापासून जय भीम म्हटलेच पाहिजे. जातीपातीच्या या भिंती तोडून आता तरी आपण बाबासाहेब समजून घेतलेच पाहिजे. अभिमानाने सर्वांनी बेंबीच्या देठापासून जय भीम म्हटलेच पाहिजे. कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवा, कामगार विमा आणि कामाचे बारा तासावरून आठ तास ही फक्त एकाच जातीला नाही तर सर्व जाती धर्मासाठी बाबासाहेबांची देण आहे हे जगाला ओरडून सांगितलेच पाहिजे. कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवा, कामगार विमा आणि कामाचे बारा तासावरून आठ तास ही फक्त एकाच समाजाला नाही तर सर्व जाती धर्मासाठी बाबासाहेबांची देण आहे हे जगाला ओरडून सांगितलेच पाहिजे. म्हणून सांगतो, आपण बाबासाहेबांचे विचार आता डोक्यात घेतलेच पाहिजे. आरोग्य विमा, कायदेशीर संपाचा अधिकार, महागाई भत्ता आणि भरपगारी सुट्ट्या. आरोग्य विमा, कायदेशीर संपाचा अधिकार, महागाई भत्ता आणि भरपगारी सुट्ट्या हे बाबासाहेबांनी एकाच समाजासाठी घालून दिलेल्या मर्यादा नाहीत, तर संबंध जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणसांसाठी केलेला कायदा आहे हे आता सर्वांना कळलं पाहिजे. म्हणून सांगतो, आता तरी आपण बाबासाहेब समजून घेतलेच पाहिजे. वर्षानुवर्ष महिलांना तुच्छ लेखणाऱ्या मनुवादी विचारांविरोधात बाबासाहेब लढले हे आता आपल्या माता भगिनींना कळलं पाहिजे. पालकत्वाचे अधिकार, प्रसूती पगारी रजा, घटस्फोटाचे अधिकार, स्त्रियांना मालमत्तेचे अधिकार, स्त्री पुरुष समान काम व समान वेतन, वडिलांच्या संपत्तीमध्ये महिलांना समान अधिकार आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदानाचा अधिकार ही आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली शिदोरी आहे. ही आता आपल्या माता भगिनींना आपण सांगितलं पाहिजे. म्हणून सांगतो मित्रांनो, आता तरी बाबासाहेब वाचलेच पाहिजे. वर्षानुवर्ष महिलांना तुच्छ लेखणाऱ्या मनुवादी विचारांविरोधात बाबासाहेब लढले हे आता आपल्या माता भगिनींना कळलं पाहिजे. पालकत्वाचे अधिकार, प्रसूती पगारी रजा, घटस्फोटाचे अधिकार, स्त्रियांना मालमत्तेचे अधिकार, स्त्री पुरुष समान काम समान वेतन आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मतदानाचा अधिकार ही आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली शिदोरी आहे. हे आता आपल्या माता भगिनींना सांगितलं पाहिजे. म्हणून सांगतो मित्रांनो, आता तरी आपण बाबासाहेब वाचलेच पाहिजे. आता तरी आपण बाबासाहेबांचे वैचारिक अनुयायी बनले पाहिजे. बाबासाहेब वाचले पाहिजे, बाबासाहेब समजून घेतले पाहिजे. मित्रांनो, आता तरी आपण बाबासाहेबांचे वैचारिक अनुयायी बनले पाहिजे. बाबासाहेब वाचले पाहिजे, बाबासाहेब समजून घेतले पाहिजे. अहो, भारतीय सांख्यिकी कायदा, विद्युत जोड प्रकल्प, मध्यवर्ती जलसिंचन आयोग, अर्थव्यवस्थेची तरतूद, नदी जोड प्रकल्प, दामोदर खोरे प्रकल्प, हिराकुंड धरण, रिझर्व्ह बँक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राष्ट्राला एकसंघ जोडणारे भारतीय संविधान.
अहो, एवढं सर्व देताना ज्या महामानवाने कामगार, शेतकरी, जात, धर्म, स्त्री, पुरुष यांच्यात भेदभाव केला नाही, त्या बाबासाहेबांना एका समाजापुरता मर्यादित ठेवणं योग्य आहे का? हा प्रश्न आता प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. अहो, एवढं सर्व देताना ज्या महामानवाने कामगार, शेतकरी, जात, धर्म, स्त्री, पुरुष यांच्यात भेदभाव केला नाही, त्या बाबासाहेबांना एका जातीपुरता मर्यादित ठेवणं योग्य आहे का? हा प्रश्न आता प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. म्हणून सांगतो, बाबासाहेब समजून घेतले पाहिजे, बाबासाहेब डोक्यात घेतले पाहिजे आणि प्रत्येकाने अभिमानाने जय भीम म्हटले पाहिजे. प्रत्येकाने अभिमानाने जय भीम म्हटले पाहिजे.